भारतीय जनता पक्षाच्या किंवा त्यांच्या मित्रपक्षाचा पराभव व्हावा असं जर का महाविकास आघाडीच्या नेत्यांना वाटत असेल तर त्यांनी हातकणंगरे लोकसभा मतदारसंघात उमेदवार उभा करू नये मवियाने मला पाठिंबा जाहीर करावा मी पाठिंबा घ्यायला तयार आहे असे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी सांगितलं आपण मवियाचा पाठिंबा घेऊ पण आघाडीत येणार नाही अशी आपली ठाम भूमिका असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं आहे आम्ही दोन हजार पंधरापासून भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आहोत तर या आधीपासूनच आम्ही भाजपचे विरोधक आहोत त्यामुळे आम्ही भाजपसोबत जाणार नाही या आमच्या भूमिकेवर देखील आम्ही ठाम आहोत असे शेट्टी म्हणाले मागेच स्वाभिमानीच्या राज्यकार्यकारिणीमध्ये महाविकास आघाडीसोबत असणारे सगळे संबंध तोडण्याचा निर्णय घेतला होता स्वाभिमानीने इथून पुढे ज्या काही निवडणुका लढवायच्या आहेत स्वतंत्र लढवायच्या हा निर्णय घेतला आहे जवळपास तीन वर्षापूर्वी मवियाचे प्रमुख शरद पवार यांना आम्ही आघाडी का सोडतोय याबाबत एक नऊ पाणी पत्र लिहिले होते पण त्या पत्राची साधी दखल ही मवियाने घेतली नव्हती त्यामुळे मविया आघाडीमधून निवडणूक लढवायची नाही तर स्वतंत्र निवडणूक लढवायची हा निर्णय आम्ही घेतला होता आणि तो आजही कायम असल्याचं राजू शेट्टी यांनी स्पष्ट केलं आहे पाच एप्रिल दोन हजार एकवीसला कोल्हापूरला झालेल्या स्वाभिमानीच्या राज्य कार्यकारिणीमध्ये चर्चा होऊन आम्ही निर्णय घेतला की महाविकास आघाडीचे असणारे सगळे संबंध तोडून आपण इथून पुढं ज्या काही निवडणुका लढवायच्या त्या स्वतंत्र लढवायच्या हा निर्णय जवळपास तीन वर्षापूर्वी झालेला आहे या संदर्भामध्ये या महाविकास आघाडीचे जे प्रमुख आहेत शरद पवार साहेब त्यांना नऊपणे पत्रही लिहिलेलं होतं आम्ही का आम्ही आघाडी सोडतो या संदर्भामध्ये त्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार होतं त्या पत्राची काही दखल घेतली नाही आणि त्यामध्ये उपस्थित केलेले जे मुद्दे होते त्या मुद्द्याचं अजूनही समाधान झालेलं नाही किंवा त्याचा खुलासा झालेला नाही आणि म्हणून यावेळी आम्ही अशी भूमिका घेतलेली आहे संघटनेच्या आदेशावरनं की स्वतंत्र निवडणूक लढवायची आघाडीमधून लढवायची नाही आता भारतीय जनता पक्षाचा किंवा त्यांच्या मित्रपक्षाचा पराभव व्हावा असं जर का महाविकास आघाडीच्या नेत्यांना वाटत असेल तर त्यांनी उमेदवार उभा करू नये आणि पाठिंबा जाहीर करावा पाठिंबा घ्यायला मी तयार आहे परंतु आघाडीमध्ये येणार नाही ही माझी भूमिका आहे एका बाजूला जानकर साहेब पण त्यांच्या भाजपकडे जाऊन मिळालेत शेवटच्या क्षणाला तशी काही परिस्थिती आहे काय कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था आहे अजिबात संभ्रमावस्था नाही आहे आणि आम्ही दोन हजार पंधरापासून भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आहोत या सगळ्यांच्या आधीपासून आम्ही विरोधात आहोत आम्ही आमच्या भूमिकेशी ठाम आहोत चर्चेतून समजा शरद पवार साहेबांनी उमेदवार दिला नाही तर बाहेरून पाठिंबा घ्यायला तुम्ही तयार आहात मात्र त्यांनी उमेदवार उभा नाही केला तर शेवटी वै वैचारिक भूमिका एकच असल्यामुळं महाविकास आघाडीला मानणारा जो मतदार आहे तो मत मतदान मलाच करेल